मी अरुण मांगलेकर, प्रयाग चिखले. आज आम्ही प्रामुख्याने इथं यायचं कारण, मागील वीस वर्षे ज्यावेळी आदरणीय महादेव महाडिक साहेबांच्या ताब्यामध्ये गोकुळ संघाचं नेतृत्व होतं, आदरणीय कैलासवासी पेन पाटील आणि अरुण नरके साहेबांच्या ताब्यात दूध संघाची सत्ता असताना त्यांनी हा डिबेंचर फक्त दहा टक्के बारा टक्के घ्यायचं इथून मागं काम केलं. पण आत्ताच्या चेअरमन आणि संचालक बॉडीनं चाळीस बेचाळीस टक्के जादा जे हे केलं, डिबेंचर घेतलं आणि आमच्या दूध उत्पादकांच्या जे कुऱ्हाड मारायचं काम केलं, त्याचं कारण असं आहे, आत्ता ह्या वेळेला डेबिट देत असताना दूध संस्थेनं आम्ही चौदा टक्के सोळा टक्के दूध उत्पादकांना दिला गेला. त्याचं कारण असं की चाळीस बेचाळीस टक्के डिबेंचर आमच्यातनं कापून घेतल्यामुळं आम्हाला दूध उत्पादकांना काय देता आलं नाही. हे गोकुळचे चेअरमन संचालक मात्र तुपात आणि तेलामध्ये इंचे दिपावळी साजरी होत असताना ह्याला चाळीस टक्के घ्यायची काही गरज नव्हती. तेच दहा टक्के बारा टक्के ह्याच्या अगोदर नेते आदरणीय नेते महाडिक साहेब असतील, पेन पाटील असतील, अरुण नरके साहेब असतील, घ्यायचेच बारा टक्के, पण लगेच एक महिन्यानंतर आमच्या खात्यावर परत जमा करायचे, त्याचं व्याज सुद्धा आमच्या खात्यावर जमा व्हायचं. त्यामुळे आम्ही महाडिक साहेबांच्या काळामध्ये अठरा टक्के वीस टक्के लोकांना रिबेट द्यायचं होतो आणि त्यामुळं सामान्य शेतकऱ्याची दूध उत्पादकाची दिपावळी चांगल्या अर्थानं साजरी होत असताना ह्या वर्षी ह्या लोकांची कपात केल्या आणि जे आमच्या दूध उत्पादकाच्या तोंडावर सन मारायचं काम केलं, याचा तळतळाट या संचालक बॉडीला चेअरमन बॉडीला राहिल्याशिवाय राहणार नाही. ह्याने या आठ दिवसामध्ये ह्याने रिबेट जे रिबेट आमचं जे आहे जे खात्या डिबेंचरचं खात्यावर नाही जमा केलं व्याजासकट, तर कुठल्याही चेअरमनला संचालकांना ह्या रस्त्यावर फिरू देणार नाही किंवा दूध संघामध्ये एंट्री करू देणार नाही. आम्ही महादेव महाडिक साहेबांना मानणारे कार्यकर्ते आहोत, सामान्य दूध उत्पादक आहेत, आम्ही अस्तित्वाची लढाई आहे, आमच्या तुमच्या कुठल्या सिस्टीमला विरोध नाही. पण दूध उत्पादकाच्या जेव्हा तो तुम्ही मोठं व्हायचं काम केलंय, तुम्हाला महिन्याला पाकिट यायचं काम ह्या कुठील राजकारणी नेत्यांनी केलेलं आहे. तुम्ही नुसत्या पैशासाठी तिथं जाऊ नका. दूध उत्पादकाच्या ज्या अडचणी आहेत, मध्ये जनावरांना लंपी आजार झालेत, काही जनावर आजारानं लाळीच्या साथीनं आजारी पडलेत, त्याचं नुकसान या दूध संघानं कधी त्याचं पाऊल उचललं नाही. काही संचालक असे महाशय आहेत ज्यांच्या स्वतःच्या दूध संस्था आहेत, त्यांच्या दूध संस्थेच्या म्हशीच्या विक्री दररोज तीन तीनशे लिटर होत्यात आणि हे संचालक आणि चेअरमन आमच्या नावावर वराट्यात की म्हशीचं दूध उत्पादन तुमचं का कमी आहे. जे संचालक विद्यमान असं बॉडीमध्ये आहेत त्यांच्या संस्था पहिल्या तपासा, त्यांचं डिबेचर तुम्ही किती कट केलं हे तपासा, आमच्याकडे त्याचा तपशील आहे. ज्या ज्या संस्थेच्या संचालक आहेत त्यांचं मत तुम्ही काही घेतलं नाही. आज माझ्या संस्थेचं आठ लाख एकसष्ट हजार घेतलेलं आहे, आज रघु पाटील संस्थेचं चार लाख एकसष्ट हजार घेतलेले आहेत. आमच्या चिखलीच्या गावातून तुम्ही बत्तीस लाख हे कपात केल्या, ते बत्तीस लाख आमच्याकडे आलं असते तर आम्ही दूध उत्पादकाला वीस टक्के बावीस टक्के डिव्हिडंड दिला असता आणि दूध उत्पादकाची आमची दिपावळी चांगल्या अर्थानं सुखी समृद्धीने झाली असती. पण यांनी जे पाप केलेलं आहे याचा पापाचा घडा भरल्याशिवाय राहणार नाही, एवढेच बोलून मी माझी विनंती दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.